आपल्या देशामध्ये सर्वसामान्य माणसांनी सर्वसामान्य माणसाची ताकद काय असते ते दाखवून दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी संपूर्ण सर्वसामान्य नागरिकांचं अभिनंदन करतो सत्ताधारी किती मस्तवाल झाले तरी एका बोटाने आपण त्यांना हरवू शकतो त्यांचा उधळलेला वारू रोखू शकतो ह्याच देशातल्या तमाम जनतेने अख्ख्या जग जगाला राखून दिलेलं आहे त्याच्याबद्दल मला नक्कीच अभिमान आहे आणि आनंद आहे इंडिया वो का, काय थी आता काय बैठकीच्या आणि निर्णय कसा सांगू सांगतो सत्ता स्थापन स्थापनेसाठी दावा करायलाच पाहिजे इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी मी उद्या दुपारनंतर जाईन कारण बाहेरगावी जिंकलेले जे आमचे खासदार आहेत ते उद्या येतील आज मुंबईतले खासदार मला भेटले उद्या बाहेरगावचे खासदार येतील सर्व सर्वात आधी संजय राऊतजी तिकडे जातील त्यांच्याबरोबर आपले मुंबईतले खासदार अनिल देसाई अरविंद हेही असतील आणि दुपारनंतर संध्याकाळच्या वेळेला मी दिल्लीमध्ये पोहोचेल एक असेल याविषयी त्याच्याबद्दलच त्याच्याबद्दलच उद्या बैठक होईल आणि एक गोष्ट मी पहिल्या दिवसापासून सांगतो आहे इंडिया आघाडी म्हणून आम्ही जेव्हा एक आघाडी तयार केली त्यावेळेला सर्वप्रथम आमच्यापैकी कोणीही आपण स्वतः पंतप्रधान पदासाठी इच्छुक आहे या मताचं नाही देशातली लोकशाही वाचवली पाहिजे देशातलं संविधान वाचवलं पाहिजे आणि हुकुमशाहीपासून देशाला वाचवलं पाहिजे ही एक आमची पहिली एकत्र येण्यामागची भावना होती तीच भावना आजही कायम आहे उद्या सर्वांच्या मताने इंडिया आघाडीचा नेता ठरवला जाईल पंतप्रधान पदासाठी आणि आम्ही सर्व सोबत असू एक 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 असं दाखवलं जात आहे परंतु अजूनही काही ठिकाणी जसं बिहार आहे बिहारमध्ये मतमोजणी उशिरा सुरू झाली तिचे निकाल अजून पूर्ण बाहेर यायचे आहेत आणखीनही काही ठिकाणी छोटे जे घटक पक्ष आहेत त्यांना संपर्क सुरू आहे एकूणच काय की या जुलूम जबरदस्तीला सगळे जे कंटाळलेले आणि चिडलेले पक्ष आहेत अपक्ष आहेत हे इंडिया आघाडीमध्ये एक पटतील आणि हे पुन्हा एकदा जुलूम जबरदस्तीचं सरकार येऊ देणार नाही याची खात्री घेतील त्यांच्याबद्दल त्यांच्याशी काँग्रेसकडनं म्हणा इतरांकडून म्हणा बोलणी सुरू आहेत परत एकदा सांगतो की चंद्राबाबू सुद्धा भाजप सरकारने काही कमी त्रास दिला नव्हता नितीशनासुद्धा काही कमी त्रास दिला नाही तर पुन्हा त्रास हवा का हा एक प्रश्न आहे आणि मला खात्री आहे की एकदा हे गेलेलं सरकार उंबरठ्यावत आहे ते उंबरठ्यावनं बाहेर काढण्यासाठी सगळे जे यांच्या जुलूम जबरदस्तीला चिडलेले आणि कंटाळलेले लोक आहेत ते इंडियाकडे नुसते नरेंद्र मोदी नाही एकूणच ती जी वृत्ती आहे आम्ही कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नाही मी पहिल्या दिवसापासून सांगतोय आम्ही वृत्तीच्या विरोधात आहोत वृत्तीच्या विरोधात म्हटल्यानंतर हुकुमशाहीची वृत्ती ही वृत्ती या देशामध्ये चालू दयाची नहीं सर ले, ले सी भक्ता ने एक मिनट अभी अभी थोड़ी जिस दिन हमारा गठबंधन हुआ इंडिया उसी वक्त हम सारे लोगों ने तय किया था कि किसी व्यक्ति को लेकर नहीं लेकिन ये जो तानाशी ये देश में उसको खत्म करना चाहिए देश का संविधान बचाना चाहिए फिर चाहे सब मिलकर प्रधानमंत्री का उम्मीदवार हम तय कर सकते हैं और मुझे लगता है कि कल वो हो जाएगा नंबर्स कम है ऐसे में अन्य दल है जो भी लोग इनसे त्रस्त है वो सारे लोग हमारे साथ आएंगे सारे देशभक्त हमारे साथ आएंगे चंद्रबाबूजी बाबू जी भी उनको भी बहुत परेशान किया है बीजेपी गवर्नमेंट ने आ, सारे लोग जिनको भी तकलीफ दी है परेशान किया है वो सारे लोग हमारे साथ आएंगे आता मी इतनी ममता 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 बैनर्जी सोबत है ममता बैनर्जी आमत है ममता बैनर्जी सोबत है संगत ममता बैनर्जी खूब छड़ेला है ह्या चळवणुकापासून चळवणुकीपासून सगळे लोक आता कंटाळलेत आणि चिडलेत की एवढा तुम्ही त्रास कसा देऊ शकता एक लोकशाही म्हटल्यानंतर राजकारण म्हटल्यानंतर कोणी विरोधात असू शकतं कोणी सोबत येऊ शकतं पण तो जीवघेणा विरोध असता कामा नये सुडाचं राजकारण होता कामा नये सुडाच्या राजकारणाला जे ब्रासीले सुडाचा राजकरणाने ते सगळे देश भक्त इंडिया गढतेतील सरकार गठन में શું દેના કે ક્યા ભૂમિકા હોગી આપ લો મેને જો વાત કહી ઉસમે ઓર અલગ ભૂમિકા બતાને કે ક્યા હોસે હું એક કરતો કે આપ ખુદ ભી કન્યા दलों સે વાતચીત કરી વાતચીત જરૂર કરુંગા મેરે ઓર મમતા દીદી કી વાત હુઈ હે ઓર سارے લોગ સાથ થે ઓર સાથ રહેંગે સર એક સવાલ યાર પાર્ટી કો જ્યાદા સબ માહારાષ્ટ્ર મેં કા કેના ચા નિકલ આયા હૈ મહારાષ્ટ્ર મેં આજ નિકલ આયા હૈ એપીએ કો jitni seat mili hai tora 19 se unka kaafi data hai kaise isko dekhte hai एम वी महाराष्ट्र का रिजल्ट तो अच्छा ही है लेकिन मुझे और कुछ सीटों की अपेक्षा थी जरूर थी दो चार सीट्स वैसे तो मुझे मुझे जितने हमने लड़ी फोर्टी एट तो फोर्टी एट के फोर्टी एट हमें जीतना चाहिए था उम्मीद तो वही थी विश्वास भी था ठीक है कुछ जगह लग रहा है कि कुछ गड़बड़ हुई है क्या इससे आशंका आ सकती है तो अमोल कीर्तीकरांचा अजून पराभव जाहीर झालेला नाही कारण तिकडे नक्की गडबड आहे आम्ही विचार करतोय कदाचित ती निवडणूकच आम्ही चॅलेंज देऊ निवडणुकीला कारण एकूणच गडबड घोटाळा हो दिसतोय तिकडे पहिल्यांदा ईव्हीएम मध्ये काय मतमोजणी झाली मग पोस्टरमध्ये काय तर आम्ही अजून तिकडे तो विषय सुरू आहे पण बहुतेक आम्ही ती निवडणूक चॅलेंज करू समाधानी आहेत नाही मला तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस पाहिजे होत्या मला तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस होत्या ठाणे आणि कोकण मला नाही वाटत कोकण हा शिवसेनेपासून माझ्यापासून कोणी तोडू शकतो त्याच्यामुळे कोकणचा पराभव अनाकल्य आहे आणि नक्कीच क्लेशकारक आहे पण कोकणी माणूस असा कधी दगा देऊ शकत नाही मला नाही वाटत तिकडे लोकांनी शिवसेना विरोध मतदान कहीं तरीके गड़बड़ बगल लगे प्रधानमंत्री जी जहा जहाँ जा गए महाराष्ट्र में जहाँ जहाँ आए थे वो सारी जगह हार गए और इसलिए मैं मेरी पब्लिक मीटिंग में कह रहा था कि प्रधानमंत्री जी और आने चाहिए महाराष्ट्र में उन्होंने हर एक जगह पर मीटिंग ली होती तो हमारे लिए काफी अच्छा काम हमारा प्रचार वही कर रहे थे उद्धवजी मध्ये उघड उघड दिसत आहे आघाडीचा धर्म पाळला गेला की नाही पाळला गेला बघतोय आणि त्यानुसार आमची पुढची पावलं ठरतील महाविकास आघाडी स्वागत पाटील जर नाही बघू ना आता काय होतंय त्याच्यावरती उद्धवजी पिछले ढाई जब से आपकी पार्टी तोड़ी गई या नाम छीना गया पार्टी चुनाव तब से लेके अब तक का जो यात्रा केल्याच्या इस तरह की जीत की अपेक्षा जो है बीजेपी तरफ से कहा जाता है ये संभव नहीं है लेकिन वो करके दिखाया मैं तो जितने सारे लोगों ने मुझ पर विश्वास दिखाया उन सारे लोगों का दिल से धन्यवाद उनको देता हूं और मैं तो कहता हूं कि अब तो लड़ाई की शुरुआत हुई है आपने जैसे कहा कि पार्टी तोड़ी गई छीनी गई मेरा पार्टी सिंबल छीना गया यहां तक कभी कहा जाता था कि मोदी जी का फोटो लगाकर हमने इलेक्शन जीती थी उनको भी मतलब मोदी जी को मेरे पिताजी का फोटो लगाकर इलेक्शन लड़ना पड़ा और तो आप देखो सारी बातें छीनने के बाद भी मैं तो खड़ा रहा मेरा ऑपरेशन हुआ सब कुछ हुआ लेकिन मैं खड़ा रहा इन लोगों ने मेरी आलोचना की गाली गलोच की मैंने कहा नहीं कि मैं तो रोज पांच किलो गालियां खाता हूं जी वगैरह कुछ कहा नहीं ना ही मैंने कहा कि मैं परमात्मा का होता रू मैं तो हूं कॉमन मैन हूं बाला साहब का और मां का बेटा हूँ और मैं तो लड़ा जितने सारे लोग मेरे साथ खड़े रहे उन सारे लोगों को धन्यवाद देता हूँ और उन्हीं का आशीर्वाद इस शक्ति को मैं कभी धोखा नहीं दूंगा नहीं सारी सारी बातें उन्होंने छीनी थी और क्या बाकी रखा देखो, था देखो मशाल ने आग तो लगा दी है मशाल ने आग तो लगा दी है और 19 में जितनी जितनी सीटें अब तो महायुति हो गई लेकिन उस वक्त जो युति थी कितने थी 41, 42 अब कितनी हो गई तो तो ये तो अभी असली नकली का पता चलेगा उद्णारी? और मुझे तो नकली संतान कहते हैं वो खुद को अपनी मां को भी मानने के लिए तैयार नहीं अब तो कहते हैं कि परमात्मा भेजा है मतलब नकली संतान है कौन जशी तुमच्या पक्षाच्या नेत्यांची बोलणी सुरू आहे तशी भाजप आणि मोदी कुठूनही चंद्रबाबू नायडू आणि असतील ना असतील जरूर करावी त्यांनी जरूर करावी त्यांनी पण माझा प्रश्न हाच आहे की पुन्हा बोलणी कशासाठी करताय पुन्हा छेडायला म्हणजे आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत होतो तरी सुद्धा त्यांनी आमच्या लोकांच्या मागे ईडी इन्कम टॅक्स सीबीआय गद्दार फोडून घेतले त्यांना उमेदवारी दिली त्यांच्या प्रचारासाठी मोदी स्वतः आले आता पुन्हा तोच सगळा प्रकार त्याचाच तोच अनुभव पुन्हा घेतील असं तुम्हाला म्हणायचं का ज्यांच्या ज्यांच्यावरती धाडी टाकल्या ज्यांच्या ज्यांच्यावरती दंडलशाही वापरली त्यांनी यंत्रणांचा दुरुपयोग केला तो दुरुपयोग पुन्हा होण्यासाठी मोदींना पाठिंबा देणार का चंद्रबाबू तो मोदी पंतप्रधान आता जर का सामान्य माणूस असतय मोदीजी तर आपण असं म्हटलं की देव देवतांचं भलं करू पण ते स्वतः देव तर कोण म्हटल्यानंतर भलं करू मला काय काही बोलता येत ज्या त्यांना भेटायला नकार दिलेला आहे आणखी एकीकडे आता त्यांच्याशी बोल सुरू असलेलं बोललं त्यांनी ज्या एनडीए गठबंधन मध्ये असतात तिथल्या भाजपच्या नेत्याला भेटायला दिलेला नकार कसं बघताय तुम्ही अजून टीव्हीच नाही बघितलं त्याच्यामुळे कसं